तर दुसरीकडे अजित पवारांकडून धनंजय मुंडेंना अभय असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीच्या कोर समितीमध्ये धनंजय मुंडे यांचा समावेश करण्यात आलाय. विविध आरोपात अडकलेल्या धनंजय मुंडे यांचा हा एक प्रकारे सन्मानच आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे राज्याच्या राजकारणात चांगलेच चर्चेत आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये भाजपा आमदार सुरेश धस यांच्यासह विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. तसंच या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील मागण्यात येतोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मागच्या सरकारमध्ये कृषी मंत्री असताना मुंडे यांनी कृषी घोटाळा केल्याचा आरोप केला. तर करुणा शर्मा यांनीही धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. काय आरोप आहेत मुंडेंच्या बाबतीत आपण बघूया. बीडमधील खंडणी प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत. खंडणीसाठी झालेली बैठक मुंडेंच्या बंगल्यावर झाल्याचा दावा करण्यात येतोय. खंडणी प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड मुंडेंचा समर्थक आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुंडे यांचा संबंध असल्याचा आरोप केला जातोय. कृषीमंत्री असताना पीक विमा आणि शेती उत्पादनांच्या खरेदीत घोटाळा झाल्याचा आरोपही मुंडेंवर आहे. निविदा न काढता योजना सुरू केल्याचा देखील आरोप मुंडेंवर करण्यात आला आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांमुळे त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी करण्यात येते. धनंजय मुंडे यांच्या विरोधात करुणा शर्मा यांनीही छळाची तक्रार केली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात तक्रारी झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात होता. मुंडे वादात सापडल्यानं मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना पालकमंत्री पदाच्या यादीतून दूर ठेवलं होतं. भाजपच्या नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबतचा निर्णय त्यांच्या पक्षानं घ्यायचा आहे असं सांगितलं. मात्र राष्ट्रवादीकडून मुंडे यांच्यावर कोणतीही कारवाई होण्याऐवजी पक्षाच्या कोर समितीत त्यांचा समावेश करून एक प्रकारे त्यांचा सन्मानच केला आहे. कोर कमिटीचे अध्यक्ष हे Ajit Pawar असणार आहेत. या समितीमध्ये माजी मंत्री छगन भुजबळ तसंच खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडे यांचा समावेश आहे.
Dhananjay Munde यांच्यावरील कथित आरोपांमुळे पक्षाची बदनामी होत असल्याचा सूर राष्ट्रवादी पक्षात आळवण्यात आला होता. मात्र त्यांच्यावर कारवाई होण्याऐवजी त्यांचा सन्मान होत असल्यानं महायुती सरकारसाठी ही अडचण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Jai Maharashtra News.